चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. 11:30 वाजलेले आहेत, नाश्ता झालेला आहे. आता काहीतरी विशेष करायचा मूड आहे, बघूया. आले 5 रुपयाच्या मिरच्या आणि 5 रुपयाची गाजर असे <laughs> घेतलेलं आहे. आता मी गाजराचं लोणचं घालणार आहे. माझ्याकडे एक आवळा आहे, आवळा हे बास, ओके, एवढंच बास झालं की. गार्डन देखो हमारा, या बकुळी का झाड देखो, मस्त वाढलेलं आहे. आणि इकडे बघा किती सुंदर काय काय आलेलं आहे. शोच हो, घरात मिळालं ते सगळं बाहेर काढलं आणि लावलं. म्हटलं चलो शोर करेंगे, शोर नाही शो करेंगे. सगळी झाडं लागायला लागलेली आहेत, बहुतेक सगळी माझी झाडं लागली. बघा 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 कशी लावलेली आहेत, मस्त मस्त वाटत आहे. हे खाऊची पानं, इथं सुद्धा खाऊची पानं, इकडे एक आघाडा, सगळं काय काय आणून लावलेलं आहे. ह्याला सुद्धा आता फूट यायला लागली बघा. चलो, हे शेवंती मैत्रिणींना आणून दिले. तो सीझनच असतो पावसाळ्याचा की आपल्याला ते सगळं लावावंसं वाटतंच वाटतं. अजूनही काही जास्वंदीला फूल येईना झालंय. पप्पाय पप्पाय पपाय पपाय पपाय. आणि इकडे मी लावलेलं आहे मस्त मनी प्लांट. म्हटलं इथून ते झाडावरून वर चढू दे. काल मला तुळशीची रोपं मिळाली, तुळशीची रोपं आणून लावलेली आहेत. इकडे छान गवती चहा, कढीपत्ता वगैरे यायला लागलेला आहे. पुन्हा एकदा माझी बाग बहरायला लागलेली आहे, बहर बहर बहरायला लागलेली आहे. किती सुंदर सुंदर. वरच्या मजल्यावर कोण राहतं म्हणून तुम्ही विचारताना, राहतात <laughs> माणसं राहतात की हो. सगळं काय असंच ठेवतात काय एवढ्यात आम्ही काय काय एवढं काय दोघं जण काय राहणार, भूतोय काय आम्ही एवढं दोन्हीकडं राहायला. चला, सगळीजणं सगळं घर भरलेलं आहे, गोकुळ झालेलं आहे गोकुळ. तर चला आता काहीतरी करणार आहे. हां, काय एक तर गाजराचं लोणचं मला करायचं आहे, तर आता तेच करून टाकूया आपण. चला आता गाजराचं लोणचं करणार आहे मी. तर आधी पहिलं आवळा, गाजरं हे सगळे बारीक बारीक चिरून घेते. आणि नेहमीप्रमाणे आपण काम करताना काहीतरी आपण मारू, गप्पा पण मारू, एखादं काहीतरी भजनाची एखादी ओळ पण ऐकू, काहीतरी करू, छान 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 पॉझिटिव्ह काहीतरी करूया. पॉझिटिव्हिटी पाहिजे. श्रावण महिन्यात पार्वती जपाला बसली, श्रावण महिन्यात पार्वती जपाला बसली, जपाला बसली, मग्न ध्यानात जाहली. जपाला बसली, मग्न ध्यानात जाहली. पहिल्या सोमवारी, पहिल्या सोमवारी बेल तीन पानांचा, बेल तीन पानांचा, तीन पानांचा माझ्या शंभूला वाहायचा. तीन पानांचा माझ्या शंभूला वाहायचा. दुसऱ्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी विभूती कपाळी लावायची, विभूती कपाळी लावायची, कपाळी लावायची, माझ्या शंभूला वहायची. कपाळी लावायची, माझ्या शंभूला वहायची. तिसऱ्या सोमवारी पांढरे पुष्प वाहायचे. तिसऱ्या सोमवारी पांढरे पुष्प वाहायचे. पुष्प आणायचे, माझ्या शंभूला वहायचे. पुष्प आणायचे, माझ्या शंभूला वहायचे. चौथ्या सोमवारी शिवा मूठ वाहायची, शिवा मूठ वाहायची, शिवा मूठ वाहायची, माझ्या शंभूला वाहायची. शिवा मूठ आणायची, माझ्या शंभूला वहायची. पाचव्या सोमवारी आरती नैवेद्य करायचा. पाचव्या सोमवारी आरती नैवेद्य करायचा. नैवेद्य डमरू वाजवायचा, नैवेद्य फलाहाराचा. डमरू वाजवायचा, नैवेद्य फलाहाराचा. श्रावण महिन्यात पार्वती जपाला बसली. श्रावण महिन्यात पार्वती जपाला बसली. जपाला बसली, मग्न ध्यानात झाली.
जपाला बसली मग्न ध्यानात जाहली. कसं वाटलं? इथं ठेवलं होतं मी. <laughs> सगळीच काय पाठ असत नाहीत ना, पाठ असली तरी मग एखादं विसरल्यासारखं होतं ना. मग म्हटलं की चला आता श्रावण महिना आलेला आहे, तुम्हाला पण एखादं भजन म्हणायला होतंय, पाठ करायला होतंय, म्हणून आज हे तुमच्यासमोर भजन. महादेवाची सेवा ही अन्नपूर्णेची सेवा हो, हो का नाही? आज खूप छोटी मोठी छोटी मोठी कामं आहेत मला, सर्व व्हिडिओ करायचे आहेत मला. आज माझे 2-3 व्हिडिओ होणार आहेत खरं तर. केवढ्या वेळा कपडे बदलायचे बघा ती, कारण त्याच कपड्यात केलं की मलाही लक्षात येत नाही हो काही वेळेला की आपण हा व्हिडिओ लावला आहे का नाही लावला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही वेळेला लावलेले नसतात व्हिडिओ आणि तुम्ही म्हणता लावला लावला लावला. आणि परवा तर एक व्हिडिओ माझा सेम साडीतला होता आणि मला वाटलं की मी तो व्हिडिओ लावला, म्हणून मी तो व्हिडिओ डिलीट करून टाकला. म्हणजे सगळं किती ठेवणार ना मोबाईलमध्ये, म्हणून मग मी तो डिलीट केला. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरेच्छा, तो व्हिडिओ आपला कुठं गेला कुठं गेला, तर लक्षात आला आपण तो डिलीट केला. तर असले उद्योग फार होतात. तर त्यामुळे आता ठरवलं आहे साड्या चेंज करायच्या, ज्वेलरी चेंज करायची आणि व्हिडिओ करायचे. पहा इतकं सुंदर झालेलं आहे. याच्यामध्ये मी आत्ता हळद, तिखट, हिंग आणि मीठ ह्या चारच वस्तू घातलेल्या आहेत. मगाशी मी घालताना व्हिडिओ बटन दाबायचंच राहिलं <laughs> असं होतं, खूप वेळा होतं. तर आता ह्या चारच गोष्टी घातलेल्या आहेत. काय काय? मीठ, हळद, तिखट आणि हिंग. ह्याच्यात साखर घालू नका, अजिबात चांगलं लागत नाही गाजराच्या लोणच्याला साखर, सगळी टेस्ट निघून जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता माझ्याकडे भरपूर लिंब आहेत, म्हणजे लोणची ढीगभर निरनिराळ्या प्रकारची आहेत, पण आमच्या डब्यात रोज लोणचं येतं, मग ते रोज लोणचं काही आमचं खाल्लं जात नाही, तर मी ते आता ह्याच्यात मिक्स करणार आहे. त्यामुळे वेगळं ह्याच्यामध्ये काही फोडणी वगैरे घालणार नाही आणि ते तुम्हाला दाखवीनच. मला काकांनी डबा आणलेला आहे आणि लोणचं आलेलं आहे बघा. रोज रोज एवढं लोणचं येते, मग ते कधी खाणार ना, असं होते. मग आता ह्याच्यात बघा माईन मूळ पण आहे, लिंबू पण आहे. आहा, तर आता मी याच्यात घालून टाकते. उद्या पण आलं की असंच करणार मी परत. संध्याकाळी काय लोणचं देत नाहीत, त्यामुळं हे बघा लोणचं पण आपलं संपलं. आणि हे मुरलेलं लोणचं मस्त लिंबू आणि माईनमूळ बस झालं. उद्या मुरतंय, पाणी सुटतंय आता ह्याला. आणि उद्या परत डबा आला की परत सगळं लोणचं मी याच्यात घालणार. कशी वाटली आयडिया? आता हे 2-3 दिवसात खाऊन संपतं. आता आपण डब्यात काढून ठेवू अशा एखाद्या, आणि लगेच नाही, उद्या काढून ठेवायचं, जरा मुरू दे की सगळं तिखट मीठ. बघा किती सुंदर दिसायला लागलंय आपलं लोणचं पण सगळं याला लागलं, छान लागलं. Super duper hit recipe. उद्या तर असली भारी लागते. आता जरा कोरडी हळद, कोरडं तिखट लागतंय घशाला, उद्या खायचं. हे बघा आता दुसऱ्या व्हिडिओसाठी चेंज केलेलं आहे सगळं.